नमस्कार मैत्रिणींनो, मराठी संस्कृती या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नजर लागणं म्हणजे काय किंवा दृष्ट नजर म्हणजे काय? तर एकदा का वाईट नजर लागली तर अशा घटना घडतात, तर लहान मुलं का ठरतात याला बळी, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जीवनात सगळं काही सुरळीत चालू असताना अचानक समस्या निर्माण होऊ लागतात. अपयश, प्रमाणापेक्षा जास्त खर्च होणे, आजारपण आदी गोष्टींचा सामना करावा लागतो आणि घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या वर्तनामध्ये देखील बदल होतो, तर कुटुंबात वाद होतात. अशा वेळी काही व्यक्ती अध्यात्म आणि ज्योतिषशास्त्राच्या जाणकारांचा सल्ला घेतात आणि एखाद्या व्यक्तीला दृष्ट किंवा नजर लागली तर अशा प्रकारच्या घटना कुटुंबात घडू लागतात असं जाणकार सांगतात. आणि नजर लागणं म्हणजे काय, लक्षणे कोणती आहेत आणि त्यावर काय उपाय आहे, तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. कुटुंबामधील मोठी व्यक्ती किंवा लहान मुलांना नजर लागू शकते. वाईट नजर लागल्यावर संबंधित व्यक्तीला जीवनात अनेक नकारात्मक गोष्टीचा सामना करावा लागतो. तर काही वेळा वाईट नजर लागल्यास आयुष्य उद्ध्वस्त देखील होऊ शकते. आणि ज्या व्यक्तीला नजर लागली आहे तिची ऊर्जा कमी होते. त्या व्यक्तीला आपण कायम थकलो आहोत किंवा आजारी आहोत असं वाटतं आणि अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये अनपेक्षित घटना देखील घडू लागतात. ज्या व्यक्तीला दृष्ट अर्थात नजर लागते त्या व्यक्तीला जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येते, डोकेदुखी जाणवते, विचित्र भीती जाणवते, झोप लागत नाही, त्याची सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दरवेळी केवळ एखाद्या व्यक्तीलाच नव्हे तर पूर्ण कुटुंबालाही नजर लागू शकते. घराची प्रगती खुंटते, संबंधित व्यक्तीला वारंवार दुःखाचा सामना करावा लागतो आणि सर्व बाजूने नुकसान आणि हानी सहन करावी लागते. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या व्यवसायाला नजर लागते तेव्हा त्यांचं मोठं नुकसान होतं, व्यवसाय ठप्प होतो आणि घरातील लहान मुलं अन्नपाणी वर्ज्य करू लागतात, विनाकारण रडू लागतात. कुटुंबाला किंवा तुम्हाला जर नजर लागली असेल तर श्री भैरव मंदिरामध्ये मिळणारा काळा धागा हातात धारण करावा, त्याने नजरदोष देखील दूर होतो. याशिवाय नजरदोष दूर करण्यासाठी पंचमुखी हनुमानाचं लॉकेट धारण करू शकता आणि न आणि नजरदोषातून वाचवण्यासाठी हनुमान मंदिरामध्ये जावं आणि त्याच्या खांद्यावरचा थोडा शेंदूर आपल्या कपाळाला लावावा. तात्काळ नजरदोष दूर घालवण्यासाठी लहान चपाती बनावी आणि तीच एका बाजूने भाजावी. त्यानंतर भाजलेल्या बाजूला तेल लावावं आणि त्यावर लाल मिरची, मीठ ठेवावं. ही चपाती नजर लागलेल्या व्यक्तींच्या डोक्यावरून सात वेळा फिरवावी आणि कोणाशीही न बोलता घराजवळच्या चौकात येऊन ठेवावी. आणि लहान लहान मुलांना नजर लागल्यापासून वाचवायचं असेल तर त्यांना पिवळी कवडी धारण करायला लावावी. याशिवाय मोत्याचं लॉकेट घातल्याने देखील नजर लागत नाही. नजर उतरवण्यासाठी आणखी एक प्रचलित पद्धत आहे. तर वाळलेल्या दोन मिरच्या, सैंधव मीठ, मोहरीचे दाणे घेऊन ते लहान तर लहान मुलावरून तीन वेळा उतरावेत आणि आगीत जाळून टाकावेत. यामुळे काही वेळातच नजर नजरदोष दूर होतो. नजरदोष लागू नये यासाठी बुधवारी सात प्रकारची धान्य दान करावेत. राहू यंत्राची स्थापना करावी, त्याची रोज पूजा करावी. यामुळे नजर लागत नाही, असंच नकारात्मक शक्तीपासून बचाव होतो आणि राहू राहू शुभ फळ देतो. ज्या व्यक्तींना वारंवार नजर लागते त्या आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होतं अशा व्यक्तींनी नवमुखी रुद्राक्ष धारण करणं लाभदायक ठरतं. तर मैत्रिणींवरील माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवावं. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.